नमस्कार. 1 ऑक्टोबर मंगळवारी ओम साईराजे मंगल कार्यालय, अकलूज चौक, टेंभुर्णी येथे महाविकास आघाडीची विचारविनिमय बैठक ठेवलेली आहे. आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि माढा विधानसभा मतदारसंघात इच्छुक असणारे सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार या सर्वांसमवेत तालुक्यातील मतदारसंघातील जनतेशी हितगुज करणे या उद्देशाने कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्यक्रम आणि स्नेहभोजन आणि विचारविनिमय अशा पद्धतीने ठेवलेला आहे. सकाळी 11 वाजता आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि हा मेळावा हा पुढाऱ्यांचा ऐकण्यापेक्षा जनतेचा ऐकण्याचा, कार्यकर्त्यांचा ऐकण्याचा मेळावा आहे. तुम्हाला एक संधी मिळणार आहे की आपण काय बोललं पाहिजे, काय मार्गदर्शन केलं पाहिजे आणि <clears throat> मला खात्री आहे की आपण सगळेजण या ठिकाणी याल. या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित असतील, काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आणि मित्र पक्षाचे पदाधिकारी उपस्थित असतील. आणि माझी पुन्हा एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण 11 वाजता ओम साईराजे मंगल कार्यालय, अकलूज चौक, टेंभुर्णी येथे मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी उपस्थित राहावे अशी शंभू महादेव चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.